जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा. शिवावतार धरून केले त्रैलोक्य पावन समाधी त्र्यंबक शिखरे मागे शुभे ब्रह्मगिरी. निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी सेवे लागे सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरण. अहो स्वामी तुकया देवा या वर्ण करावा अभेर मस्तक माझा पायावरी. या वारकरी संतांच्या जया पूजली आदरी पांडुरंगी. विमानस्थ केली प्रयाण प्रसंगी. तन मानवी दिव्य रूपीच केली. न त्यागी तीय दिव्य लोकास नेली. आता हृदय आपुली चौपाळून या भले वरी बैसव पावली. श्री गुरूंचे जयांचे केले या स्मरण. होय सकळ विद्येच्या अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी श्वानयाती. तेथे रामनाम होईल श्रवण घडील भोजन उच्चिष्टाची. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग किंबहुना तुम्हा थोर सज्जन मायबापांच्या सेवेकरता निवडलेला अभंग विश्वसंत अनंत कृपामूर्ती वैराग राग रसिक वैराग शिरोमणी महानतेचा नंदादीप वारकरी संप्रदायाला आलेलं गोंडसफळ श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा बदलापूरकर. थोडा बेको कमी ठेवा दादा, बेको कमी ठेवा. बदलापूरकर फार शरणाचा नाही पण चार शरणाचा अत्यंत महत्वाचा चिंतनीय असा अभंग आजच्या चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठाला विठाला. आणि म्हणून बदलापूरकर आजच्या अभंगाच्या द्वारे तुम्हाला तुकोबारायांचा निरोप दादव. कोणाचा बोला माझ्याशी, कोणाचा कोणाचा माय? तुकोबारायांचा. थोडा स्वरेंद्र कमी कर राजा. हा मॉनिटर माझ्याकडे जरा फिरून दिलं तर बरं होईल. थोडासा स्वरेंद्र करता बस थोडं कमी ठेव स्वरेंद्र. मला यांच्याशी संवाद साधता आला पाहिजे कीर्तनात आला. कमी ठेव स्वरेंद्राचा आवाज अजून कर कमी अजून, कर कमी अजून, बस राहू दे. कोणाचा निरूप आहे दादा तुम्हाला? तुकोबारायांचा. कोणाचा माय? तुकोबारायांचा. तो फार लक्षपूर्वक आहे का? त्याचं कारण असे बदलापूरकर, कीर्तन हे टाइमपास नाही. मग कीर्तन एक पवित्र साधन आहे. मग कीर्तन किती पवित्र असावं बदलापूरकर? कीर्तन कारण तुम्हाला हसवलं जरी ना गड्या मायबाप ऐकताल ना, तरी त्या हसवण्यातून जगाचं कल्याण व्हावं एवढं पवित्र कीर्तन असलं पाहिजे. कीर्तन कारण तुम्हाला रडवलं जरी ना तरी त्या रडवण्यातून जगाचं कल्याण व्हावं एवढं पवित्र कीर्तन असलं पाहिजे. बदलापूरकर, कीर्तनात गायन जरी झालं ना, कीर्तनात वादन जरी झालं, त्या गायनातून त्या वादनातून जगाचं कल्याणच व्हावं एवढं पवित्र कीर्तन असलं पाहिजे माझ्या दादा. दुसरा मुद्दा असा आहे गड्या मायबाप, मीही प्रमाणाच्या बाजूला बोलणार नाही, तसं मी तुमच्या आशीर्वादानं प्रामाणिक महाराज मी प्रमाणाच्या बाजूला बोलतच नाही. त्याचं कारण असं आहे, बदलापूरकर महाराजांकडे बोलत असताना पुरावा असावा. काय असावा भाऊ? बोला की दादा, काय असावा माय? अगं नवऱ्याला जेवढं घरी जोरात बोलतो तेवढा तर बोला माय, त्याचा तर एका मिनिटात आवाज बंद करते रे म्हणा बाबा, पण इथं कशी बोलू, तशीच बोल ग माय. काय असावा? पुरावा. आणि नसेल पुरावा तर महाराज पुरावा, सरळ अर्थ आहे त्याचा. पण बदलापूरकर प्रमाणाचा दिला पुरावा, मग ऐकणाऱ्याला नसेल वाटत पुरावा, मग ऐकणारा पुरावा. पण ज्याच्याकडे पुरावा आहे त्याला का पुरावा? किती तुकोबरांची गोड भाषा आहे. तुकोबाराय सांगतात कीर्तन हे टाइमपास नाही. मग कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन किती गोड भाषा आहे तुकोबरांची. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. जिथं आम्हाला हरिरूप होता येतं ना ते कीर्तन आहे. कीर्तन टाइमपास नाही. मग एक विनंती आहे माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, एक तास कोणाचा मोबाईल गागता कामा नाही, एक तास फक्त महाराज मंडळीचं, जेणेकरून माझ्याकडून कोण्या बहिणीचा भावाचा अपमान होणार नाही. एवढ्या बाबतीत हा महाराज जरा कडक आहे, काय करतात त्याला. आता एक तास फक्त आपला मोबाईल कोणाचा डिस्टर्ब करता कामा नाही, एक तास फक्त. मी बरोबर 9 वाजता थांबायचं आहे मला, 7 ते 9 कीर्तन आहे आपल्याला. आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाची सूचना आहे तुम्हाला सगळ्यांना. काय रूपे तुकोबारायांचा विको कमी ठेवता. गायन सुरू झालं का मग द्यायचं. खूप गोड आहेत मस्त राजे, खूप गोड. तुकोबाराय सांगतात एखाद्या परीनं का होईना पण संतांचा समागम घडावा. महाराज या जन्मात नाही घडला मग महाराज म्हणतात वासना तरी शिल्लक ठेवा बदलापूरकर. नाही मानवाचा जन्म मिळाला, तुकोबाराय सांगतात कुत्र्याचा जरी जन्म मिळाला तरी तो भाग्यवान आहे. पण कुठं? संतांच्या संगतीत. संत समागम एखादी परी, एखाद्या परी नका होईना आमच्या जीवनामध्ये संतांचा समागम घडावा, व्हावे त्यांचे द्वारे.
कावत तुकोबाराया घडला आमच्या जीवनामध्ये संतांचा समागम, त्याची फलश्रुती काय? महाराज म्हणतात घडला भाग्याने जर आपल्या जीवनामध्ये संतांचा समागम ना, तिथे रामनाम होईल श्रवण, तिथे रामनामाची साधना घडेल. आज नामावरच चिंतन करायचं आपल्याला, खूप गोड. रामनामाची साधना घडेल. महाराज म्हणते ते रामनाम होईल श्रवण, अजून घडेल भोजन उच्चिष्टाचे. बरं, ते पुढे आपण चिंतन करणारच आहोत. पण तुकोबाराय सांगतात बदलापूरकर मिळाला भाग्याने संतांचा समागम, एक काम करा, एक तर संतांच्या संगतीमध्ये दास व्हा, एक तर संतांच्या संगतीमध्ये दासी व्हा, नाही तर संतांच्या समागमामध्ये रंक म्हणजे भिकारी व्हा. कामारी वटी कशिवेचा सेवक दीनपणे रंगतीत, रंक म्हणजे भिकारी. हा काव तुकोबाराय का आग्रह करतात की आमच्या जीवनामध्ये संतांचा समागम घडावा? तुकोबाराय सांगतात त्याचं कारण असं आहे, या विश्वातलं सगळं सुख संतांच्या संगतीत. तुका म्हणे सर्व, सर्वनाम शब्द वापरला बरं का तुकोबारायने. सुख त्या संगती आणि घडेल पंगती संताची. तुकोबाराय सांगतात जीवनामध्ये जर संगत साधूची असेल रे बदलापूरकर, पंगत सुद्धा गोड मिळल. पण संगत मंत्र्याची असेल तर पंगत ढाब्याचीच मिळल. विठ्ठल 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 विठ्ठल. मग संगत कोणाची करायची आपल्याला चिंतन करायचं. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पासा परिहार द्यायचा म्हणजे तो असा की भगवान परमात्म्याच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने गोब्राह्मण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजे संभाजी महाराज अधिकरून संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुण्यभूमी तीर्थक्षेत्र बदलापूर गेली 21 वर्षाची परंपरा आहेत आपल्या या नामसप्ताला, नामयज्ञाला, राष्ट्रीय कीर्तन महोत्सव त्याचे संयोजक आहेत आदरणीय आमदार साहेब माननीय श्री किसनराव कथोरे साहेब. एकदा साहेबांकरता जोरदार टाळी वाजवा गड्या, की आम्हाला इथं आल्याच्या नंतर काहीतरी वेगळा अनुभव बघायला मिळतो. आमदार साहेबांनी सप्ताह करावा. मोठी माणसं एकत्र आली ना का छोटी बरोबर एकत्र येतात दादा. आणि जो छोट्यांना घेऊन संगतीला चालतो त्याला या जगामध्ये त्यालाच मोठं म्हणलं जातं ना दादा, त्यालाच मोठं म्हटलं जातं.
आदरणीय मोहनराव शिंदे पाटील असतील, आदरणीय राजेश पाटील असतील, आदरणीय गणेश कतोरे साहेब असतील माजी सभापती, आदरणीय नारायण काका असतील, सामाजिक कार्यकर्ते कीर्तनामध्ये आहेत, दंडवत करतो मस्तपैकी. आजच्या पवित्र कीर्तन साथेकरता अत्यंत गोड पवित्र मृदंगाची.